खऱ्या प्रेमाची किंमत. त्यानंतर विजयच्या आईवडिलांनी पोलिसांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला की विजयचा यात काहीच हात नाही म्हणून. पण तक्रार केली आहे म्हटल्यावर आणि श्यामली अजूनही सापडली नाही म्हणून पोलिसांना विजयची चौकशी करणं भागच होतं. पोलीस आले त्यावेळेला विजय घरी नव्हता. त्याला फोन केला तेव्हा कळलं की तो एका महत्त्वाच्या कामासाठी थोड्या वेळापुरता ऑफिसला गेलाय. पण पोलीस तडक त्याच्या ऑफिसला गेले आणि त्याला सगळ्या ऑफिससमोर पोलिसांच्या जीपमध्ये बसवून चौकशीसाठी पोलीस स्टेशनला घेऊन आले. श्यामलीचा फोन अजूनही स्विच ऑफ असल्याने तिचे लोकेशन पोलिसांना मिळत नव्हते. पोलिसांनी विजयची चौकशी सुरू केली, पण विजय वारंवार सांगत होता की श्यामली कुठे आहे ते त्याला खरंच माहिती नाही म्हणून. दोघांमध्ये सगळं आलबेल सुरू असल्याचं त्याचं म्हणणं होतं. संध्याकाळी उशिरापर्यंत त्याची चौकशी सुरू होतीच. मग अचानक पोलिसांना दुसऱ्या शहरातील एका लोकेशनची माहिती मिळाली. पोलीस लगेच त्या लोकेशनच्या दिशेने निघाले. तिथे पोहोचल्यावर त्यांनी जे काही पाहिले त्यावरून त्यांच्या लक्षात आले की हा नेमका प्रकार काय आहे. श्यामली दुसऱ्या शहरात एका मुलाबरोबर पळून आली होती. तिथे त्याच्या मित्राच्या घरी दोघेही राहत होते. पोलिसांनी श्यामली आणि त्या मुलाला ताब्यात घेऊन सरळ पोलीस स्टेशन गाठले आणि मग श्यामलीच्या घरच्यांना बोलवण्यात आले. विजय तर आधीच पोलीस स्टेशनमध्ये हजरच होता. त्याला तर श्यामलीला दुसऱ्या मुलासोबत बघून खूपच मोठा धक्का बसला. प्रमोदराव लगेच पोलीस स्टेशनला हजर झाले. श्यामलीला सुखरूप बघून त्यांचा जीव भांड्यात पडला. पण जेव्हा त्यांना श्यामलीच्या गायब होण्यामागचे सत्य समजले तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. आपली मुलगी अशी वागेल अशी त्यांनी कधीच अपेक्षासुद्धा केली नव्हती. वडिलांना बघून श्यामली त्यांच्यासमोर उभी राहिली. त्यांना बघून ती म्हणाली, बाबा, मी तुम्हाला सगळं सांगते बाबा. प्रमोदराव काहीच बोलू शकले नाहीत. पुढे श्यामली स्वतःच बोलू लागली. हा शेखर आहे बाबा. माझं प्रेम आहे याच्यावर. मला वाटलं होतं की लग्न झाल्यानंतर मला विजय आवडू लागेल म्हणून मी आधी तुम्हाला काही सांगितलं नाही. पण लग्न झाल्यावर मला कळले की मी शेखरशिवाय राहू शकत नाही म्हणून आम्ही पळून गेलो बाबा. श्यामली पुढे काही बोलणार इतक्यात प्रमोदरावांनी तिला एक सणसणीत चपराक ठेवून दिली. तिच्या वागण्यामुळे ते खूप दुखावले होते. या असल्या मुलीच्या पायी आपण विजयसारख्या चांगल्या मुलाच्या विरोधात पोलिसात तक्रार दिली याचा त्यांना अतीव पश्चाताप होत होता. विजयला तर खूपच मोठा धक्का बसला होता. इतके दिवस आपण बायकोला आवडत नसू किंवा बायकोचे कोणा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम असेल अशी कल्पनासुद्धा त्याच्या डोक्यात आली नव्हती. त्याच्यासाठी तर त्याचा संसार सुखाचा सुरू होता. श्यामलीच्या अचानक गायब होण्याने तो तिच्या काळजीने व्याकुळ झाला होता. पण श्यामली मात्र त्याच्या भावनांशी खेळत होती इतके दिवस. तो श्यामलीसमोर गेला तेव्हा श्यामलीच्या डोळ्यात अजिबात पश्चाताप दिसत नव्हता. तरीही धीर एकवटून विजयने तिला विचारले, माझ्याकडून काय चूक झाली होती श्यामली? असे का केलेस तू?
तुम्ही मला अजिबात आवडले नव्हते आधीपासून. पण शेखरला नोकरी नव्हती म्हणून माझ्या बाबांनी माझं लग्न त्याच्याशी कधीच लावून दिलं नसतं. मग मी सुद्धा बाबांच्या पसंतीने लग्न करण्याचा विचार केला. लग्नानंतर मला जाणीव झाली की मी शेखरशिवाय राहूच शकत नाही. श्यामली काहीही न घडल्यासारखी म्हणाली. मग लग्नानंतर पळून जायचं धाडस केलं ते लग्नाआधी का केलं नाही? विजय म्हणाला. तेव्हा मला वाटले होते की मी राहू शकेल शेखरशिवाय. श्यामली म्हणाली. विजयला आता कळून चुकले होते की श्यामलीला बोलून आणि तिला समजावून काहीच उपयोग नाही. त्यानंतर ते पुढे काहीच बोलू शकले नाही. पोलिसांनी विजयला घरी जाण्याची परवानगी दिली होती. कायदेशीर कार्यवाही आटोपल्यावर श्यामली आणि शेखरला सुद्धा पोलिसांनी घरी जायला परवानगी दिली होती. श्यामली तिच्या वडिलांसोबत घरी आली. श्यामलीच्या आईला हे कळाल्यावर त्यासुद्धा या गोष्टीवर विश्वास ठेवू शकत नव्हत्या. श्यामली अशी वागू शकते याची त्यांना अजिबात कल्पना नव्हती. त्यांना सुद्धा श्यामलीच्या वागण्याने खूप मोठा धक्का बसला होता. प्रमोदराव तर या घटनेनंतर आठ दिवस झाले तरी घराबाहेर पडत नव्हते. लोकांच्या नजरांना समोर जाण्याची त्यांची हिंमत होत नव्हती. पण श्यामलीला मात्र एवढं सगळं झालंय याचं काहीच वाटत नव्हतं. तिला वाटत होतं की तिने जे काही केलं ते योग्यच केलंय. तिची इच्छा होती की घरच्यांनी तिला समजून घ्यावं आणि तिचं लग्न शेखरसोबत लावून द्यावं. एके दिवशी ती स्वतःहून तिच्या बाबांकडे गेली आणि त्यांना म्हणाली, बाबा, मला माहिती आहे की माझी पद्धत चुकीची होती, पण माझं प्रेम आहे शेखरवर आणि मला त्याच्याचसोबत राहायचंय. तुला लाज नाही वाटत का एवढं सगळं केल्यावर तोंड वर करून मला हे बोलायची? प्रमोदराव म्हणाले. पण बाबा, शेखर खरंच चांगला मुलगा आहे. श्यामली म्हणाली. विजयराव काही वाईट होते का? पण त्यांच्यासोबत सुद्धा तू नीट राहू शकली नाहीस ना? प्रमोदराव म्हणाले. मला तो आवडलाच. श्यामली काही बोलण्याच्या आधीच प्रमोदराव म्हणाले, गप्प बस. माझी मुलगी एवढी मूर्ख असेल असा कधीच विचार केला नव्हता मी. मुळात तू विजयरावांच्या लायकीचीच नव्हती. विजयरावांनी घटस्फोटाचे कागद सही करून पाठवले आहे, त्यावर सही कर आणि मोकळं कर त्यांना. आणि कोण तो शेखर त्याला घरी बोलव. शक्य तितक्या लवकर एखाद्या मंदिरात लग्न करा आणि निघून जा तू माझ्या डोळ्यासमोरून. आणि त्यानंतर आयुष्यात पुन्हा कधीही या घरात पाऊल ठेवायचे नाहीस तू. प्रमोदराव म्हणाले. त्यानंतर सुद्धा श्यामलीला स्वतःच्या वागण्याचे वाईट वाटत नव्हते. तिला वाटत होतं की बाबा काही दिवस तिच्यावर रागवतील आणि काही दिवसांनंतर तिला माफ करून टाकतील. तिने काहीही विचार न करता घटस्फोटाच्या कागदावर सही केली आणि शेखरला फोन करून घरी बोलावले. शेखरने सुरुवातीला उद्या येतो, परवा येतो म्हणून तिला टाळले. पण तिने खूपच जास्त तगादा लावल्यावर तो तिला म्हणाला, हे बघ श्यामली, मला तुझ्याशी लग्न करण्यात काहीही इंटरेस्ट नाही. तुला तुझा नवरा आवडला नव्हता म्हणून मी तुला भेटायचो. गरज तुलाही होती आणि मलाही.
तुला पळवून नेताना सुद्धा मला वाटले होते की काही दिवस सोबत राहून आपण आपापल्या मार्गाने निघून जाऊ. तू तुझ्या इतक्या चांगल्या नवऱ्याला सोडून माझ्याकडे येऊ शकतेस तर उद्या मला सोडून सुद्धा कुण्या दुसऱ्यामागे जाणार नाही याची कोण खात्री देणार? आणि घटस्फोटित म्हणून माझ्या घरचे तुला कधीच स्वीकारणार नाही. ते माझ्या लग्नासाठी मुली पाहत आहे आणि यानंतर मला कॉल करू नकोस. आत्तापर्यंत काहीच न झाल्यागत वागणारी श्यामली शेखरचे बोलणे ऐकून खाडकन शुद्धीवर आली. शेखरने फक्त आपला वापर केलाय हे तिला कळून चुकले. आपल्या हातून किती मोठी चूक झालीये हे लक्षात आल्यावर ती फक्त वेडी व्हायचीच बाकी होती. तिच्या हातातून सगळे निसटले होते. सासर, माहेर, नवरा या सगळ्यांना सोडून तिने ज्याला आपलेसे केले होते त्याने तिला सोडताना एका क्षणाचा सुद्धा विलंब केला नाही. मग मात्र श्यामलीच्या आयुष्याची परवड झाली ती वेगळीच. श्यामलीने जे काही केले ते एव्हाना सगळ्या गावात आणि नातेवाईकांना समजले होते. विजयने तिला घटस्फोट दिला. शेखरने तिला स्वीकारले नाही. तिच्या आईवडिलांच्या घरी ती राहत होती, पण त्यांच्या नजरेतून पार उतरलेली होती. त्यांना तिला घरात ठेवण्यावाचून पर्यायच नव्हता. शेवटी प्रमोदरावांनी तिच्या दुसऱ्या लग्नासाठी मुलगा शोधायला सुरुवात केली. दोन वर्ष शोधल्यावर सुद्धा श्यामलीचे दुसरे लग्न जमत नव्हते. शेवटी एक दोन मुलांचा विधूर बाप असलेला निशांत तिच्यासोबत लग्न करायला तयार झाला आणि प्रमोदरावांनी त्यांचे साधेपणाने लग्न लावून दिले. आपण केलेल्या चुकांचे ओझे मनावर घेऊन श्यामलीने तिच्या दुसऱ्या संसाराला सुरुवात केली. प्रमोदरावांनी मात्र त्यानंतर श्यामलीची कधी फार विचारपूसच केली नाही की तिला माहेरपणाला आणले नाही. पहिल्या लग्नात मिळालेल्या कटू अनुभवांमुळे विजयने मात्र अजूनही दुसरे लग्न केले नव्हते. आयुष्यात घेतलेले निर्णय कधीही विचार करून घ्यायला हवेत. आततायीपणाने घेतलेले निर्णय कधीकधी आपल्यासोबत इतरांचे आयुष्यसुद्धा खराब करू शकतात. श्यामलीने मूर्खपणा करताना एकदाही आईवडिलांचा, नवऱ्याचा, कुटुंबाचा विचार केला नाही. त्यामुळे तिच्या आयुष्याची परवड झाली. तुम्हाला काय वाटतं, श्यामलीने शेखरबद्दल आधीच घरी सांगायला हवे होते का? यात चूक नेमकी कुणाची आहे? व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.